नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहापूरमध्ये घरफोडीची घटना, सुमारे एक लाख वीस हजारांची चोरी. रेणुकानगर, तालुका शिरोळ येथील अकलनंदा हायस्कूल मार्गावरील बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे एक लाख वीस हजार रुपयांची चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरीची घटना दिनांक एकोणतीस जुलै रोजी रात्री नऊ ते तीस जुलै रोजी सकाळी सातच्या दरम्यान घडली. फिर्यादी सलीम मसूद, वय वर्ष अडतीस, व्यवसाय खाजगी नोकरी, हे आपल्या बंद घरात परतल्यावर त्यांनी कुलूप तुटलेले पाहिले. घरात तपासणी केली असता बेडरूममधून सुमारे तीस हजार रोख रक्कम, एक मणी भरलेले गंठण, एक सोन्याची अंगठी व तीस हजार रुपये किमतीचे चांदीची चेन असा मिळून एकूण एक लाख वीस हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. या घटनेनंतर सलीम यांनी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भादंवि कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस उपकलम तीन व चार अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास फौजदार मुंगसे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.